दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार नामदार संजय बनसोडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन विविध विकास कार्यकारी.
नमस्कार, मी धनाजी शेषराव मुळे, व्हाईस चेअरमन दावणगाव. मी माझ्या उदगीर आणि जळकोट तालुक्यातील तमाम जनतेला आवाहन करतो की महायुतीचे उमेदवार माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब हे इथून निवडणूक लढवत आहेत. त्यांना आपण बहुमताने, प्रचंड अशा मताधिक्याने आपण मायबाप जनतेने निवडून द्यावे. त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. येणाऱ्या वीस तारखेला माननीय संजय भाऊंना आपण एक लाख मताधिक्य निवडून एक लाख मताधिक्य देऊन आपण निवडून द्यावे हे आपणास मी आवाहन करतो.
मैं सर, मेरा नाम सलीम सौदागर.
धन्यवाद.